नमस्कार, राजकीय कट्टावरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. धाराशिव जिल्ह्यामध्ये सध्या शिवसेना शिंदे गटामध्ये प्रचंड इन्कमिंग सुरू आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये दोन मोठे प्रवेश धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघात झालेत. एक प्रवेश होता सुधीर पाटील यांचा, तर दुसरा प्रवेश होता शिवाजी कापसे यांचा. शिवाजी कापसे हे कळंबचे माजी नगराध्यक्ष आहेत, तर सुधीर पाटील यांनी एकोणीसशे नव्वद त्यासोबतच दोन हजार एकोणीस या दोन विधानसभा निवडणूक वेगवेगळ्या मतदारसंघातून लढवलेल्या आहेत. त्यामुळे या दोन प्रवेशाचा धाराशिव कळंब विधानसभेवर परिणाम होईल का, त्यासोबतच या दोन नेत्यांचं नेमकं वलय काय आहे, त्याचाच आढावा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. राज्यात दोन हजार बावीस ला सत्तांतर झाल्यानंतर राज्यातली राजकीय गणितं जशी बदलली तशीच धाराशिव जिल्ह्यातील देखील गणितं मोठ्या प्रमाणात बदलली आणि या बदललेल्या गणिताचा धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणावर मोठा परिणाम देखील झाला. मात्र जसजशी विधानसभा निवडणूक जवळ येते तसं तशी अनेक नेत्यांची पक्षांतर होऊ लागले आणि परवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा धाराशिव जिल्हा दौरा झाला. या दौऱ्यादरम्यान अनेक काही गोष्टी दिसून आल्या. यामध्ये प्रामुख्याने दोन गोष्टी दिसल्या की परांडा या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी मंत्री लाडकी बहीण योजना हा शासकीय कार्यक्रम परांडा येथे आयोजित केला. मात्र या शासकीय कार्यक्रमामध्येच कळंबचे माजी नगराध्यक्ष व विद्यमान कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी कापसे यांचा त्या ठिकाणी प्रवेश झाला. खरं तर हा प्रवेशाचं जे ठिकाण आहे ते ठिकाण चुकलंय असं देखील अनेक राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे, कारण आतापर्यंत शासकीय कार्यक्रमामध्ये कुठेही असा प्रवेश झालेला नव्हता, मात्र त्या ठिकाणी तो प्रवेश झाला, ही एक घटना आहे. मात्र तत्पूर्वी शिवाजी कापसे यांनी मोठ्या गाड्यांचं जंगी शक्ती प्रदर्शन केलं, अनेक गाड्यांचा ताफा घेऊन त्यांनी परांड्याकडे आगेकूच केली होती. ती त्यांची चर्चा मात्र दिवसभर त्या दिवशी चालली. मात्र त्यांनी घेतलेला प्रवेश हे ठिकाण मात्र चुकल्याची चर्चा देखील गेल्या तीन चार दिवसापासून ऐकवयास मिळत आहे. त्यासोबतच दुसरा एक महत्वाचा या दौऱ्यामध्ये मुद्दा घडला की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले असताना पालकमंत्री त्यांच्या समवेत धाराशिव येथील कार्यक्रमास देखील उपस्थित राहतील अशी अटकळ बांधली जात होती. मात्र ते धाराशिव येथील शिवसेना पक्षाच्या मेळाव्याला अनुपस्थित राहिले. ही घटना देखील खूप मोठी आहे, कारण पालकमंत्री, राज्याचे आरोग्यमंत्री ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करतायत ते मुख्यमंत्री धाराशिव जिल्ह्यात येत असताना देखील पालकमंत्र्यांनी त्या दिवशी धाराशिवचा शिवसेना मेळावा नेमका का टाळला याची देखील चर्चा सध्या धाराशिव जिल्ह्यातल्या राजकीय जाणकारामध्ये सुरू आहे. खरं तर हे दोन वेगवेगळे घटना आहेत, मात्र या दोन्ही घटना कळंब धाराशिव या विधानसभा मतदारसंघाशी संबंधित आहेत.
तानाजी सावंत जे राज्याचे आरोग्यमंत्री आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांच्या मार्फत शिवाजी कापसे यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रवेश झाला. मात्र सुधीर पाटील यांनी थेट मुख्यमंत्र्याकडे जाऊन मुंबईमध्ये रात्री एक वाजता हा प्रवेश सोहळा त्यांचा गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी झाला होता. त्यामुळं कदाचित तानाजी सावंत हे सुधीर पाटील यांच्यावरती नाराज असल्याच्या देखील बातम्या समोर येत आहेत. मात्र आता खरा तिढा हा पुढं आहे, कारण हे दोघं पक्षात येण्यापूर्वीच शिवसेना शिंदे गटामध्ये जवळपास सहा ते सात इच्छुक या पक्षात होते आणि या सहा ते सात पक्षातली इच्छुकांचं या दोघांच्या एंट्रीनंतर नेमकं त्यांच्या मनात काय घालमेल चालली ही देखील आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र अनेक इच्छुक हे मला सावंत साहेबांनी शब्द दिला असं सांगतायत, तर अनेक इच्छुक हे थेट मुख्यमंत्र्यांमार्फतच आम्ही उमेदवारी मिळवणार असं देखील म्हणतायत. त्यामुळं धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघातील जागा ही महायुतीत अगोदर भाजपला सुटणार, शिवसेना शिंदे गटाला सुटणार का राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुटणार याचं कोड अद्याप उमजलेलं नाही. मात्र तरी देखील शिवसेना शिंदे गटात मात्र या मतदारसंघात प्रचंड इन्कमिंग सुरू आहे आणि याचाच धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणावर देखील मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात हे इन्कमिंग का होतंय याची देखील अनेक कारणं आहेत. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्येच या मतदारसंघातील ही जागा ही शिवसेना शिंदे गटाला मिळेल अशी शक्यता होती. मात्र ऐनवेळी ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुटली आणि त्यानंतर शिवसेना शिंदे गटात धनंजय सावंत व त्यांचे सर्व समर्थक देखील मोठ्या प्रमाणात नाराज झाले होते आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणून आता ही जागा कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला मिळवायचीच असा चंग अनेक कार्यकर्ते व नेत्यांनी बांधलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कानावर देखील ही गोष्ट गेलेली आहे. त्यामुळे या जागेवरती महायुतीमध्ये घोडं अडण्याची शक्यता आहे. मात्र महाविकास आघाडीकडून विद्यमान आमदार कैलास पाटील हे उमेदवार जवळपास निश्चित आहेत. त्यामुळं आता त्यांनी जवळपास पहिली फेरी प्रचाराची पूर्ण देखील केली आहे. त्यांचा गाव भेट दौरा सुरू आहे. त्यामुळं जी चूक लोकसभेला महायुतीकडून झाली होती ती चूक परत महायुतीकडून विधानसभेला होणार की काय अशी शक्यता दिसत आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार ओमराजे निंबाळकर यांना प्रचाराला खूप मोठा कालावधी मिळाला आणि त्यामुळं त्यांनी प्रचारात जी आघाडी सुरुवातीच्या काळात घेतली ती शेवटपर्यंत त्यांनी टिकवून ठेवली. मात्र आता विधानसभेला महायुतीमधून ही जागा कोणत्या पक्षाला सुटणार हे कोड अजूनही सुटलेलं नाही. मात्र शिवसेना शिंदे गटात मात्र प्रचंड इन्कमिंग या मतदारसंघात होतंय आणि त्याची कारणं एकच आहेत की मुख्यमंत्री स्वतः या मतदारसंघाकडे लक्ष ठेवून आहेत. त्यासोबतच आरोग्यमंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचं देखील या मतदारसंघावरती लक्ष आहे.
त्यामुळं हा हा मतदारसंघ नेमका कोणत्या पक्षाला सुटेल, महायुतीतून कोण उमेदवार असेल, नेमकं आपल्याला काय वाटतं ते देखील आपण आम्हाला आमच्या कॉमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवू शकता. तसंच आमचा जर हा व्हिडिओ आपण फेसबुकला पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा आणि हा व्हिडिओ जर आपण युट्यूबला पाहत असाल तर आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.